Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. छगन भुजबळ यांनीच दंगल घडवून आणली, मला शंभर टक्के खात्री आहे- मनोज जरांगे पाटील. ऑन मातोरी दगडफेक. छगन भुजबळ यांना दंगल घडवून आणायची आहे, त्याला सवयच लागली आहे. मला शंभर टक्के खात्री आहे. आधीपासूनच स्वतःच्या गाड्या फोडण्याचा धंदा आहे त्याचा. गृहमंत्री आणि पालकमंत्र्यांनी भुजबळाचा डाव समजून घ्यावा. छगन भुजबळ हा मस्तीत आलेला माणूस आहे. सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यांवर करतो. ओबीसीच्या नेत्यांना गोळा करून चिथावणीखोर भाषणे द्यायला लावायची, मराठ्यांच्या जातीला आणि मराठ्यांना शिव्या द्यायच्या. ऑन मराठा ओबीसी आवाहन. हे राजकारणी लोक आहेत. छगन भुजबळ दंगल घडवून आणेल आणि परत सत्तेत येऊन बसेल. भोगायला मात्र गोरगरीब ओबीसींना लागेल. मी मराठ्यांना समजावून सांगितलंय, अजिबात ओबीसींच्या अंगावर जायचं नाही. ऑन मराठा आरक्षण. ओबीसी बांधवांनो, तुम्ही तुमचे हक्काचे मागत नाही. त्र्याऐंशी क्रमांकावर दोन हजार चारचा जी आर आहे की मराठा व कुणबी एकच आहे. तुम्ही तुमच्या नेत्यांचं ऐकू नका. आरक्षण हे व्यवसायावरून दिलेलं आहे. आमच्या हक्काचं आहे आणि आमच्या सरकारी नोंदी आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही मराठा आरक्षणासंदर्भात ठाम व्हा. तुम्ही त्यांच्यासाठी मराठ्यांचा रोष पत्करू नका. सध्या मुलांच्या ॲडमिशनचे दिवस आहेत, त्यामुळे मुलांना शैक्षणिक क्षेत्रात अडचणी निर्माण होत आहेत. मुलींच्या मोफत शिक्षणाचं काय झाले? मी आणि माझा समाज एकटं पडलोय. जो समाजासाठी इमानदारीनं काम करतो त्याला समाज कधीच सोडत नाही.
दौऱ्यापासून सुरुवात ठीक आहे.
बरं दादा, आपला सहा तारखेपासूनचा जो दौरा सुरू होतोय, या दौऱ्याबाबत आपली काय नियोजन आणि कशी तयारी?
आणि सहा जुलैला अ, हिंगोलीला आहे, सात जुलैला परभणीला आहे, आठ जुलैला अ, नांदेड आहे, नऊ जुलैला लातूर, अ, दहा जुलैला अ, धाराशिवला आहे, अकरा जुलैला बीड आहे, बारा जुलैला अ, जालना आणि तेराला छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी अ, शांतता मराठा आरक्षण जनजागृती रॅली मराठा समाज ताकदीनं काढतो. जिल्ह्यातल्या मराठा समाजाला विनंती की सगळ्यांनी एक दिवस एकाच वेळी एकाच ठिकाणी आपल्या जातीसाठी आणि आपल्या जातीच्या मुलासाठी सगळ्यांना आपल्या हातातले कामं सोडून ताकदीनं एकत्र या.
अ, काल मातोरीमध्ये काही दगडफेक झाल्याची घटना घडली, याबाबत आपलं मत काय?
हा, ते माहिती अ, मलाही मिळाली. मी अ, पुन्हा त्याची अ, माहिती घेतोय. अ, माहिती मिळाली की अ, तिथं दगडफेक करण्यात आली. काय आता हे छगन भुजबळ बघा न- नादच लागलेला आहे दंगली घडवून आणायचा. तर त्याचा ते स्वभावच आहे पहिल्यापासून, शांतता राज्यात राहू द्यायची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्री साहेबांनी त्याच्यावरती अ, खूप लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांनी सहज ही विषय नाही घेतला पाहिजे, अ, कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं अ, त्याला थोडी अ, ते मस्ती आल्यासारखा करतो. कारण अ, आत्ताच उघडं पडलं आहे की अ, जिथं आंतरवालीला आंदोलन सुरू आहे अ, त्याच्या पुढं त्यांनी बसवलं त्यांनी बसवलं. आम्ही अ, गोरगरीब ओबीसींना, स्थानिक लोकांना दोषच देत नाही, त्यांचा दोषच नाही. घेऊन आधी लावतो, याचा तो स्वभावच आहे. त्याला तिथं दंगल घडून आणायची, त्याला दंगल घडून आणायची, वाद घडून आणायचा, संघर्ष करायचा, पेटवा पेटवी करायची. गोरगरीब अडचणीत आले पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठीसुद्धा अडचणीत आले पाहिजे. ही धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून. त्याच्यामुळं <clears throat> त्याने त्याच्या त्यानेच सांगितलं असं, आपल्या गाड्या फोडा, दगड हाना, गाड्या फोडा, मी बरोबर करतो, काही चिथावणी द्या, तिथं जाऊन त्यांना डावचा, त्यांना काही वाईट बोला, ऑटो ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत. म्हणजे त्याला ते डावचायची सवय लागलेली, खुन्नस खुन्नशीसारखं बोललं की मग ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो. त्याचे ते स्वभाव आहे. त्यांनी मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच फोडल्याचा मला शंभर टक्के डाऊट आहे त्याच्यावरती. का शक्यता असू नये, का शक्यता असू नये? तुला इथं साधलं नाही, इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल होऊन दिली, म्हणून का शक्यता असू नये? तू तिकडं कुंकड गेला, तू तिकडं पण साधायला लागला, तिकडं सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या. आता गोरगरिबांच्याच लॉस होणार गाडीचा, गो गोरगरीब गुंतवणार. ही ही धंदा त्याचा पहिल्यापासून आहे. मी इथं होतो, मी नाही होऊ दिलं इथं काहीच, म्हणजे त्याला असं दम निघत नाही. जातीय तेढ राज्यात निर्माण करायचं आणि दंगली घडवायचे हे त्याचं स्वप्न आहे. गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. फडणवीस साहेब, मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो आणि शिंदे साहेबाला सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, तो राज्यात दंगल घडणार आहे, त्याला राज्यात शांतता नाही पाहिजे. विनाकारण तोच त्याच्या लोकांना गाड्या फोडायला लावील, गोरगरीब मराठ्यावर आरोप करायला लावील आणि गोरगरीब मराठ्याला त्रास द्यायचं तो काम करेल. माझ्या बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठ्याला त्रास नाही झाला पाहिजे. आणि मी पालकमंत्र्यांना सुद्धा सांगतो बीडच्या की माझ्या लोकांना त्रास होता कामा नये. ह्यो जाणून बुजून येणेच गाड्या फोडायला लावेल आणि माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातल्या त्रास द्यायला लावेल. त्या मातोरी गावातल्याही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे. तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो, तो खोड्या करतोय त्याच्या नादी लागून तुम्ही गोरगरीब लोकांवरती अन्याय करू नका मराठ्याच्या. नसता याचे परिणाम मराठा समाज राज्यातला गप बसणार नाही आहे. मग तुम्ही जर हमेशा हमेशा असंच करत गेलात तर राज्यातला मराठा समाज गप बसणार नाही. कारण हे छगन भुजबळ सगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करीन, ओबीसीत करण, मराठ्यात करण. तुम्ही मी सांगितलेलं गृहमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी बीडच्या समजून घ्या की ह्यो दंगल घडवून आणणार आहे. याला इथंच दंगल घडवून आणायची होती, पण त्याचे डाव मी या आंतरवालीच्या शिवावरतीच त्यांनी उपोषण बसवलं. इथंच छगन भुजबळाला दंगल घडवून आणायची होती, पण मी तो संघर्ष होऊ दिला नाही, दंगल होऊ दिली नाही, त्याचा तिथं डाव फेल गेलेला आहे. म्हणून इथं सुद्धा मला दाट शक्यता वाटती की छगन भुजबळनंच हे सांगितलंय की आपण आपल्याच गाड्या फोडून घ्या, तिथं जाता येताना मोगम काही बोला आणि मग आम्ही बरोबर त्या गावावर आरोप घालतो, कारण इथं तसं झालेलं आहे. आमची दहा महिन्याची परवानगी असताना त्यांनी नाकारायला लावली आणि आमच्या समोर परवानगी मिळाली. ही छगन भुजबळ इतका मस्तीत आलेला माणूस आहे की यांनी जाणून बुजून इथं ह्या गोष्टी केल्यात आंतरवालीच्या आसपास, पण इथं आम्ही तरी काय होऊ दिलं नाही. ह्यो शंभर टक्के मला डाऊट आहे आणि शक्यता का असण्याचं कारण नाही, शक्यता असू शकते की यांनी जाणून बुजून त्यांच्याच लोकाला सांगून गाड्या फोडायला लावल्या, आरोप गोरगरीब मराठ्यावर घालायचा, गोरगरीब मराठ्याला शिव्या द्यायला लावायच्या आणि पुन्हा मग तो सत्तेत असल्यामुळं सत्तेचा दुरुपयोग फडणवीस साहेबांचा आणि शिंदे साहेबांची ताकद तो वापरितो आणि सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यावर करतो. त्या गावातल्या मातोरी गावातल्या एकाही मराठ्यांना त्रास होता कामा नये आणि इतर जातीच्याही मातोरी गावातल्या कोणालाही त्रास होता कामा नये आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास होता कामा नये, हे मी पालकमंत्री साहेबांना प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही गोरगरीब मराठ्यांवरचा अन्याय बंद करा, तिथल्या एकाही माणसाला त्रास होता कामा नये. नसता मराठे नसलेले तिकडे जातील सगळ्या राज्यातले.
दोन समाजात जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी आपण काय आवाहन करणार?
करतोय मी, आत्ताचं उदाहरण दिलं तुम्हाला ताजंच. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकार पुरस्कृत आंदोलन आहे, आंतरवालीच्या पुढं बसलंय, कुणी त्या दोन चार दिवस मान्य नाही केलं, पण स्वतः छगन भुजबळ म्हणला हा अमयच लोक आहेत मीडियाच्या बांधवा. मी सांगितलेला डाऊट शक्यता ही सत्य निघाली, त्याला ती नादच आहे. ओबीसीचे नेते राज्यातले गोळा करायचे, चिथावणीखोर भाषणं द्यायला लावायचे, दंगली, परत असली भाषा, मराठ्यांच्या नेत्याला शिया, मराठ्यांच्या जातीला शिया, मला शिव्या, हातपाय तोडू, असं बोलायला त्यो लावतो. आमची परवानगी त्यांनीच रद्द करायला लावली, त्यांना परवानगी मिळाली. तो काम तो करतो, त्याला तिथं दंगल घडून आणायची. येता जाताना एखादी गाडी चालली ती फोडायची, किंवा त्या गावात राहणाऱ्या वडीगुद्री रा गावात राहणाऱ्या मराठ्यांची गाड्या फोडायची, त्यांच्यावर अन्याय करायचा, किंवा आंतरवालीतल्या भेटीसाठी जर राज्यातले मराठी तिथून चालले त्याची गाडी फोडायची आणि म्हणायचं हेच काहीतरी म्हणले जाता येताना म्हणून फोडली, म्हणजे तिथं असं करून त्यांना दंगल घडवायची. हे छगन भुजबळचा डाव होता, मी ते हाणून पाडला. माझं प्रामाणिकपणानं आव्हान आहे मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत, हे छगन भुजबळ.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.